नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan 24x7.
दीदी, आज टीचर्स डे आहे बेटा, बरोबर? तर आज टीचर डेच्या निमित्ताने तुझी काय भूमिका इथे या शाळेमध्ये तुमच्या?
माझी भूमिका मुख्याध्यापिका आहे.
बरं, ठीक आहे. तुझं नाव आणि कोणत्या इयत्तेत शिकते ते पहिले सांग.
माझं नाव वैदेही उल्हास भंगाडे. मी इयत्ता 10वीला शिकते.
बरं, ठीक आहे. तुला कसं वाटतं, तू प्रिन्सिपल झाली आहे तर?
मला असं वाटतं की मुख्याध्यापिका होणं हे खूप सोपं काम नाही आहे, कारण की मुख्याध्यापिका होणं म्हणजे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना सांभाळणं आणि शाळेला सांभाळणं.
अच्छा, ओके, ठीक आहे. बाळा, तुझं नाव, कोणत्या वर्गात शिकते?
माझं नाव खुशी दीपक सैतवाल आहे आणि मी इयत्ता 10वीला शिकते.
बरं, तुझं आज काय रोल आहे टीचर डे निमित्त?
सुपरवायझर आहे.
बरं, तुला काय वाटतं तुझ्या रोलबद्दल किंवा तुझ्या पात्राबद्दल?
मला असं वाटते की सुपरवायझर होणं हे कठीण, म्हणजे सुपरवायझर होणं हे काही सोपी गोष्ट नाही आहे.
नाही आहे, अच्छा.
आणि या भूमिकेत आहे तर मला खरं आज कळते आहे की सुपरवायझर खरंच काय काम करत असतात. एक शाळेची जबाबदारी असते, ते ते सांभाळत असतात. आणि मला पहिले हे सोपं वाटायचं, पण हे काम सोपं नसते.
ओके, ठीक आहे. बाळा, तुझं नाव, कोणत्या वर्गात शिकते आणि तुझी काय भूमिका आज टीचर डे निमित्त?
माझं नाव ईशा निलेश पाटील आहे. मी इयत्ता 10वी वर्गात शिकत आहे. माझी भूमिका टीचरची आहे. मी भूगोलची टीचर आहे.
अच्छा, ओके.
म्हणजे टीचर होणं काही सोपं काम नाही आहे. मला अगोदर सोपं वाटत होतं, पण आज टीचर झाल्यावर कळतं आहे की ते किती कठीण काम आहे.
ओके, तुम्ही?
माझं नाव वर्षा मंगेश खंडेलवाल आहे. मी इयत्ता 8वीत शिकते. मी आज शिक्षिका बनली आहे. मी आज भूगोलाची शिक्षिका आहे. मला शिक्षिका बनून खूप चांगलं वाटते.
तुझं रे बाळा?
माझं नाव रेणुका दिनेश सिंगे. मी हिंदीची टीचर बनली आहे आणि मला हिंदी विषय खूप आवडतो आणि मला हिंदी विषय खूप आवडतो आणि मला शिकवणं पण खूप आवडतं.
तुमचं नाव काय बाळा?
माझं नाव आर्या विजय बडगे आहे. मी पिऊनताई बनलेली आहे. मी आता 9वीत शिकते.
बोल बाळा, तुझं काय भूमिका आहे आज?
माझं नाव नेहा संतोषसिंग परदेशी आहे. मी इयत्ता 10वीला शिकते. माझी भूमिका, मी भूगोल विषयावर शिकते.
माझं नाव आजच्या संजय डोसरे. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते. मला वाटत होतं की शिक्षक होणं खूप सोपं आहे, पण आज शिकल्यावर समजलं की खूप कठीण राहतं शिक्षक.
माझं नाव तेजल आहे. मी इयत्ता 9वीत आहे. मी आज मॅथ्सची टीचर आहे.
माझं नाव यामिनी कोळी आहे. मी इयत्ता 8वीत शिकते. मला मराठी विषय आवडतो. मी मराठीची टीचर आहे आणि मला वाटतं की शिक्षिका बनणं हे एवढं पण सोपं नाही आहे. शिक्षिका बनणं म्हणजे आपल्यावर खूप मोठी जबाबदारी असते, कारण की आपण आपल्याला एका विद्यार्थ्यांना घडवायचं राहतं. तर मला असं वाटतं की शिक्षिका बनणं एवढं पण सोपं नाही आहे.
माझं नाव मानसी राणे. मी इयत्ता आठवीत शिकत आहे आणि मला मॅथ्स विषय आवडतो, म्हणून मॅथ्सची टीचर बनते. मला वाटतं की मॅथ्स हे खूप सोपं विषय आहे, पण शिकवताना सर्व मुलांना समजायला हवं, म्हणून मी खूप प्रयत्न करते आणि मला त्याच्यासाठीच वाटतं की सर्व मुलांनी शिकावं.
माझं नाव विजया कुशाल सरोदे. मी इयत्ता नववीमध्ये आहे. माझी आज भूमिका हिंदीची टीचर म्हणून बनली आहे. मी आज मुलांना शिकवल्यावर मला समजलं, शिक्षक होणं काही सोपी गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप मेहनत घ्यावी लागते, त्यानंतर आपल्याला शिक्षिकेचं पद मिळतं.
ठीक, ओके, thank you. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.